नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार त्याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली आहे. कृषी मंत्र्यांनी याची माहिती दिलेली आहे. राज्यातील 92 लाखपेक्षा शेतकऱ्यांना या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले जाणार आहेत. 9 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक संलग्न अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहेत. म्हणजे 9 आणि 10 तारखेला, म्हणजे मंगळवारी आणि बुधवारी या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा केले जाणार आहेत. कारण भरपूर शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. हप्ता कधी येणार का, ही योजनाच बंद झालेली आहे. कारण बरेच दिवस झाले हप्ता हा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. कारण PM किसानचा हप्त्याचे वितरण झाल्यानंतर लगेचच पुढील 8 ते 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी नमोचा हप्त्याचं वितरण हे शेतकऱ्यांना होत असतं. पण यावेळेस PMचा हप्ताचं वितरण होऊनसुद्धा त्या ठिकाणी नमोचा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता. आता तोच हप्ता 9 तारखेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे पात्र शेतकरी आहेत, म्हणजे नमोचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्याच धर्तीवरती नाही, PM किसानचा जो काही हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमोचा हप्ता त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजे PM किसान योजनेमध्ये जे शेतकरी पात्र आहेत तेच शेतकरी नमो योजनेमध्ये त्या ठिकाणी पात्र असणार आहेत आणि अशा पात्र लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये 9 तारखेला त्या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.